साडेसहा वाजलेले आहेत. मी वैशाली डबीर सृजन उपक्रमाच्या दोनशे चौपन्नाव्या आणि सृजन चंद्रपूरच्या सलग एकशे ब्याण्णव्या कार्यक्रमात आपणा साऱ्यांचे हार्दिक स्वागत करते. आजचा कार्यक्रम इतिहासाला वाहिलेला आहे. जो इतिहास विसरतो तो इतिहास निर्माण करू शकत नाही असे म्हटले जाते. यापूर्वी सृजनने इतिहासाशी बांधिलकी ठेवत अनेक कार्यक्रम घेतलेले आहेत. त्याच मालिकेतील हा आणखीन एक कार्यक्रम आहे. पण वैशिष्ट्य असे आहे की हा कार्यक्रम आपल्यासमोर महिला इतिहास अभ्यासिकांना घेऊन येतो आहे. त्या महिला इतिहास अभ्यासिका आहेत डॉक्टर जयश्री शास्त्री आणि डॉक्टर पल्लवी ताजने. या दोन्ही अतिथींना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. धन्यवाद. लोकमान्य महाविद्यालय वरोरा इथे प्राचार्य व मराठी विभाग प्रमुख असलेल्या डॉक्टर जयश्री शास्त्री या M A Marathi, M F A संगीत अलंकार आणि पी एच डी असून त्यांची आत्तापर्यंत पाच पुस्तके प्रकाशित झालेली आहेत, ज्यात दोन काव्यसंग्रह, समीक्षा यांचा समावेश आहे. त्यांच्या तीसपेक्षा अधिक शोधनिबंधांचे प्रकाशन झालेले आहे. राष्ट्रसेविका समिती वरोरा शाखेच्या त्या सहकार्यवाहिका असून अखिल भारतीय साहित्य परिषदेच्या चंद्रपूर जिल्हाध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे इतिहास संकलन संस्थेच्या चंद्रपूर जिल्हा समन्वयकही आहेत. आजच्या दुसऱ्या अतिथी डॉक्टर पल्लवी ताजने या एम ए इतिहास मराठी, नेट सेट उत्तीर्ण, पी एच डी इतिहास असून त्यांचे मराठी विषयात पी एच डी सुरू आहे. सध्या त्या आनंद निकेतन महाविद्यालयात मराठी आणि इतिहास या विषयांचे अध्यापन करतात. त्यांचे पंधरा शोधनिबंध प्रकाशित झाले असून त्यांचे ब्रिटिशांचे मध्य प्रांतातील वनप्रशासन आणि वनधोरण एक ऐतिहासिक अध्ययन या विषयावर संशोधन सुरू आहे. इतिहास संकलन समिती चंद्रपूरच्या त्या जिल्हा महिला विभाग प्रमुख असून अखिल भारतीय साहित्य परिषद चंद्रपूरच्या कार्यकारिणी सदस्य आहेत. वारसा या त्यांच्या यूट्यूब चॅनलवरून त्या लोकांमध्ये, विशेषतः तरुणांमध्ये ऐतिहासिक स्थळांबद्दल जागृती निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील आहेत.
असो, अतिथी देवो भव. आता अतिथींचे स्वागत. डॉक्टर जयश्री शास्त्री यांच्या स्वागतासाठी मी सौ सुरेखा येळवटकर यांना आमंत्रित करते. डॉक्टर पल्लवी ताजने यांचे स्वागत श्रीमती शोभा दीक्षित यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद. स्वागत आटोपलेले आहे. आजच्या आपल्या अतिथी अतिथींच्या अभिव्यक्तीचा विषय आहे इतिहासाची जाण आणि भान. या विषयावर आपले विचार मांडण्यासाठी मी सर्वप्रथम डॉक्टर जयश्री शास्त्री यांना पाचारण करते. या अगोदरही त्यांचे दत्ताजी तन्नीरवार गौरवग्रंथ प्रकाशनाच्या निमित्ताने सृजनच्या व्यासपीठावर आगमन झाले होते, हे इथे उल्लेखनीय. डॉक्टर जयश्री शास्त्री.